कसे आहात सगळे? मजेत ना? माझ्या सगळ्या मागच्या व्हिडिओजला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला मित्रांनो आणि ह्या व्हिडिओला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळणार आहे, मला पण माहिती आहे मित्रांनो. आज व्हिडिओ मी घेऊन आलो आहोत तिसरा भाग आहे मित्रा एस बी आय स्कॉलरशिपचा आणि हा जो भाग आहे हा मित्रा पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी आहे. तब्बल सत्तर हजार रुपयाची स्कॉलरशिप मित्रा भेटते आणि मी आधी सहावीच्या सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी पंधरा हजार स्कॉलरशिपचा व्हिडिओ टाकला. त्यानंतर मग मित्रा मी अंडर ग्रॅज्युएट तेरावी चौदावी पंधरावी करणाऱ्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग कॉमर्स आर्ट्स करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपचा फॉर्म टाकला आणि आता तब्बल पोस्ट ग्रॅज्युएट सत्तर हजाराची स्कॉलरशिप भेटते मित्रा. किती? सत्तर हजार. सो सत्तर हजाराची स्कॉलरशिप देते आपल्याला S B I State Bank of India मित्रा प्रत्येक वर्षाला. सो सगळ्यात महत्वाचं आपण आहोत अशा टॉपिक वरती जो आहे सगळ्यात महत्वाचा टॉपिक शिक्षणाच्या शिक्षणाच्या मार्गामध्ये. ओके, अडथळे भरपूर येतात मित्रा, पण ते अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला अशा काही शाखा आहेत ज्या आपल्याला शिक्षणाच्या स्वरूपामध्ये मित्रा मदत करतात. तुझ्या घरात कोण करत असेल मास्टर्स तर दे व्हिडिओ पाठवून हा त्यांना लगेच आता. ओके, कारण हा व्हिडिओ आहे मास्टर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. M B A, M S C, M Com, M A, M C S, M S C जेवढे पण मास्टर्स करतात ते मित्रा, जेवढे पण जिथे पण मास्टर्स करतात ते ते सगळे अप्लाय करू शकतात का. तब्बल सत्तर हजाराची स्कॉलरशिप आहे, लक्षात ठेव. ओके, सो काय आहे नक्की आपल्या S B I Asha scholarship programme, State Bank of India foundation Asha scholarship programme दोन हजार चोवीस मध्ये नक्की काय अटी ठेवल्या त्यांनी या सत्तर हजाराच्या स्कॉलरशिपला प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी. ओके, सो मित्रा इथे तब्बल संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी सत्तर हजाराची स्कॉलरशिप भेटणार आणि शेवटची मुदत मित्रा इथं स्क्रीनवरती मी व्यवस्थित टाकलेली एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तू अप्लाय केलं तर ठीक आहे मित्रा, नाही तर विषय तुझा अवघड आहे. सो जे पण विद्यार्थी आता पंधरावी मधून, ओके, म्हणजे तुमच्या ग्रॅज्युएशन मधून तुम्ही मास्टर्सला जर ऍडमिशन घेतला असेल तर अप्लाय करायला विसरू नका, कारण इथे यांनी एनी इयर दिले. एनी इयर म्हणजे तू कोणत्याही वर्षी असला तरी चालेल, पहिला दुसरा तिसरा. सो लवकरात लवकर अप्लाय करायला विसरू नको. बेनिफिट्स मित्र इथे टाकलेले मी सत्तर हजाराची स्कॉलरशिप अप टू दिलेली त्यांनी. ओके, सो मित्रा नक्की कसा आहे हा प्रवास, आधीचा व्हिडिओ तू पाहिला नसेल मित्रा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली मी आधीच्या सगळ्या व्हिडिओची. स्कॉलरशिप कोणती राहून गेली, फॉर्म भरत राहा मित्रा. आपल्या घरामध्ये ज्या फायनान्शियली अडचणी होतात त्या कदाचित दूर होतील ही रक्कम आल्यामुळे. मी बोलत नाही की बाबा येईलच, पण आपला प्रयत्न कधी सोडायचा नाही, कारण प्रयत्न जर केला तर यश त्याला नक्की भेटतं मित्रा. तू अप्लाय करत राहा, जर झालं तर होऊन जाईल आणि नाही झालं तर मित्रा आशा नाही सोडायची, परत काहीतरी भेटेल आणि मार्ग जसं चाललंय तसं व्यवस्थित चाललेलं असतं. ओके, जे होतं ते कधी पण चांगल्यासाठी. तू व्हिडिओ बघतोय याचा अर्थ काहीतरी तुला याच्यातून भेटणार आहे मित्रा. ओके, सो एलिजिबिलिटी मित्रा सगळ्यात महत्वाचं इथे दिले, ऍप्लिकंट्स पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स करणारे असले पाहिजे, मास्टर्स करणारे असले पाहिजे. ओके, त्यांनी ओके यादी दिली, ती यादीमधलं कॉलेज असलं पाहिजे. ओके, त्यानंतर तुला मागच्या वर्षी पंच्याहत्तर टक्के असणं गरजेचं आहे मित्रा, ही सगळ्यात महत्वाची अट आहे एसबीआय ची की पंच्याहत्तर टक्के. त्यानंतर तुमचं अॅन्युअल इन्कम वर्षाचं उत्पन्न हे सहा लाखापेक्षा कमी किंवा अप टू सहा लाख असणं गरजेचं आहे, सहा लाखापर्यंत असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सगळ्यात महत्वाचं तुमचा विद्यार्थी तुम्ही हे मित्रा काय असले पाहिजे, भारतीय. घरात कोण मास्टर्स करते का, पाठवून द्या ना यार, काय बघत बसलाय लवकर.
टाइमपास करू नको, त्यांचा वेळ घालू नको, तुझा वेळ घालू नको. तुला गरज होणार आहे का बघ, फायदा होतोय तर बघ, नाही तर विषय सोडून दे. लवकर पाठवून दे, शेअर बटनवर क्लिक कर पटकन, जाऊ दे व्हिडिओची लिंक. ओके, त्यानंतर मित्रा नोट दिली त्यांनी आपल्याला, काय दिली तर मित्रा की त्यांनी एक यादी दिलेली आपल्याला, त्या यादीमध्ये आपल्या कॉलेजचं नाव बसलं पाहिजे. जर त्या यादीमध्ये आपल्या कॉलेजचं नाव येत असेल याचा अर्थ आपण ह्या स्कॉलरशिपचा लाभ मित्रा घेऊ शकतो. ओके, दुसरं, ज्यांचं उत्पन्न तीन लाखापर्यंत आहे त्यांना त्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी बऱ्यापैकी लवकरात लवकर सिलेक्ट केलं जाणार. ओके, त्यांचा त्यांना प्रेफरन्सेस दिलेले आहेत. प्रेफरन्सेस म्हणजे ह्या स्कॉलरशिपची एक लिस्ट जाहीर होते. लिस्ट या शब्दाचा अर्थ मित्रा सिलेक्टेड विद्यार्थ्यांची लिस्ट जारी होते आणि त्या सिलेक्टेड विद्यार्थ्यांच्या लिस्टमध्ये हा तीन लाखाचा आकडा जर तुमचा उत्पन्नाचा असेल तर तुमच्या विद्यार्थ्याचं तुमचं नाव लवकर येणार यार मित्रा. आलं लक्षात येतपर्यंत. त्यानंतर मित्रा पंधरा पन्नास टक्के स्लॉट जे आहेत ते मुलींसाठी रिझर्वड. यार मुलींनी लवकरात लवकर अप्लाय करा. आधीचे सुद्धा एसबीआयचे फाउंडेशनचे आपण तीन दोन व्हिडिओ टाकले, हा तिसरा व्हिडिओ, त्याच्यामध्ये सुद्धा मुलींना सवलत होती. मुलींना लवकरात लवकर अप्लाय करा मित्रांनो. तिकडे बघा सहावी ते बारावी घरात कोण असेल तर त्याचा व्हिडिओ मी खाली टाकलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये तेरावी चौदावी पंधरावी कोणी करत असेल तर त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. आणि कोणी मास्टर्स करत असेल तर त्याचा व्हिडिओ टाकला आहे. म्हणजे मी सहावी पासून तर सतरावी पर्यंतचं संपूर्ण शिक्षण जे तुम्ही घेताय त्या सतरा ह्या संपूर्ण प्रवासामधला ज्यांना पण बाबा बऱ्यापैकी चांगले मार्क पडले, पंच्याहत्तर टक्के पडले, त्यांनी व्यवस्थित लवकरात लवकर अप्लाय करायचे आणि स्कॉलरशिपचा फायदा घ्यायचा आहे. ओके, सो इथे अप टू सत्तर हजार स्कॉलरशिप फी बघणार ते सगळ्या गोष्टी बघतात मित्रांनो. डॉक्युमेंट्स मार्कशीट लागतं तुम्हाला मागच्या वर्षाचं. ओके, मागच्या वर्षाचं मार्कशीट लागतं का, दहावी बारावीचं तर लागतंच, पण मागच्या वर्षाचं मार्कशीट लागतं. ओके, आधार कार्ड लागतं. तुम्ही फी जी भरली आता मास्टर्सला जी मित्रा फी भरली त्याचं फी रिसिप्ट तुम्हाला अपलोड करावं लागतं, लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर proof of current year admission, म्हणजे तुम्ही आता जे ऍडमिशन केले, ओके, आता ऍडमिशन घेतलं असेल मास्टर्सला, बरोबर, सेकंड इयरला घेतला असेल, फर्स्ट इयरला घेतला असेल, जसं तुम्ही घेतलं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा तो प्रूफ तुम्हाला अपलोड करावा लागतो. इथे तुम्ही ऍडमिशन घेतले. त्यानंतर स्वतःचं बँक अकाउंट डिटेल्स तुम्हाला टाकावे लागतात. साहजिक पैसे आणायचे तर करावं लागणार प्रूफ ऑफ इन्कम. याच्यामध्ये आपल्या सगळ्या शेतकरी विभागामध्ये सगळ्यांकडे बऱ्यापैकी उत्पन्नाचा दाखला असतो मित्रा. एक महिन्याचा कालावधी आहे, वीस पंचवीस दिवस मित्रा, पंचवीस दिवस उत्पन्नाचा दाखला चालू वर्षाचा काढायला सुरुवात कर. इन्कम सर्टिफिकेट असणं अतिशय गरजेचं आहे मित्रा. सोळा ए फॉर्म, जे पण नोकरीदार आहे त्यांच्याकडे सोळा एचा फॉर्म असतो. ओके, फोटोग्राफ ऑफ ऍप्लिकंट माहित असणं गरजेचं आहे, म्हणजे असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. आणि कास्ट सर्टिफिकेट वेरेवर ऍप्लिकेबल, म्हणजे कारण इथे एससी आणि एसटी साठी प्राधान्य ते देतात दर टायमाला, कारण इथे एससी आणि एसटी कास्टला प्राधान्य त्यांनी दिलेले, आधी सुद्धा दिलेले एसबीआय ने, आता सुद्धा दिलेले. सो याच्यामध्ये जर तुम्ही बसत असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट त्यांना दाखवणं गरजेचं आहे की नक्की तुम्ही एससी आणि एसटी मध्ये आहात की नाही मित्रांनो. सो अशा प्रकारे एसबीआय फाउंडेशन तब्बल सत्तर हजाराची स्कॉलरशिप देते मास्टर्स करायला. ओके, आधी मित्रा पन्नास हजाराची स्कॉलरशिप देत होतो. तेरावी चौदावी पंधरावीला जर तुमच्या घरात कोणी असेल ना, आधी एक व्हिडिओ टाकलेला मी, त्याच्यामध्ये तब्बल खरं सांगायला गेलं तब्बल यार पन्नास हजाराची स्कॉलरशिप देते. आणि सहावी ते बारावी तुमच्या घरात कोणी शिकत असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे विद्यार्थी सहावी ते बारावी शिकतात त्यांना बऱ्यापैकी मित्रा, अरे मला विश्वास होत नव्हता, पंधरा हजाराची स्कॉलरशिप येते. सिलेक्टेड विद्यार्थ्यांची लिस्ट जारी होते आणि त्यामध्ये मुलींना बऱ्यापैकी प्राधान्य दिलेले त्यांनी. मुलींनो पटापट अप्लाय करा.
दादा अरे हे एवढं सांगितलं, फॉर्म भरू कुठं? अरे फॉर्म कुठं भरायचं त्यासाठी सुद्धा ती लिंक सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रा, ही जी लिंक आहे, हे जे तू डॉक्युमेंट पाहिलं, ही लिंक मी दिलेली या डिस्क्रिप्शनमध्ये. तू हे डॉक्युमेंट डाउनलोड करू शकतो, तुझं प्रिंट मारू शकतो, तुझा डाऊट सगळा क्लिअर करू शकतो, पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी तू वाचू शकतो मित्रा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे अप्लाय कुठं करायचं, हा फॉर्म कुठे भरायचा, ही सुद्धा लिंक मी देतोय, ही लिंक सुद्धा तुला मी देतोय माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये. ओके, सो जेव्हा तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करणार तुम्ही ह्या वेबसाईटवरती येणार मित्रा. ही आहे एस बी आय फाउंडेशनची आशा स्कॉलरशिप प्रोग्रामची वेबसाईट दोन हजार चोवीसची. याच्यामध्ये तू खाली स्क्रोल करायचं मित्रा, खाली यायचंय. माझ्या मागे मी जसा खाली आलोय, तू खाली आल्यानंतर इथं तुला पोस्ट ग्रॅज्युएट दिसत असेल मित्रा, हे पोस्ट ग्रॅज्युएट. ओके, सो इथे पोस्ट ग्रॅज्युएट वरती गेल्यानंतर मित्रा तुला इथं अप्लाय नाव वरती क्लिक करायचंय. सो अप्लाय नाव वरती क्लिक केल्यानंतर तुझं पेज बदलणार आहे. माझ्या स्क्रीन स्क्रीनवरचं पेज बदलले मित्रा माझ्या मागच्या. आणि खाली आल्यानंतर मित्रा इथं तुला सगळ्या अटीबिटी ज्या मी मगाशी सांगितल्या त्यासाठी इथं तुला स्टार्ट ऍप्लिकेशन करायचंय. स्टार्ट ऍप्लिकेशन केल्यानंतर तुला सगळ्यात महत्वाचं की बऱ्यापैकी येस येस करायचंय आणि पुढे चेक your eligibility जायचं, यू आर एलिजिबल, मग तू पुढे अप्लाय करायला जाऊ शकतो. सो अशा प्रकारे ह्या फॉर्मचं स्वरूप बदलतं. इथे व्हेरीफाय आधार कार्ड सगळ्यात पहिले येतं. सो मित्रा सांगायचं तात्पर्य काय की हे करण्यासाठी तुझ्या कॉलेजची यादी त्या शंभर कॉलेजांच्या यादीमध्ये बसणं अतिशय गरजेची आहे. मग ती शंभर कॉलेजची यादी कुठे बघायची मित्रा, अप्लाय नाव वरती क्लिक केल्यानंतर मित्रा इथे तुला इथे सगळ्यात महत्वाचं एक सेकंड हे बघ, इथे इथे सगळ्यात महत्वाचं बघ, इथे इथे बघितलं तू एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, इथे वरती वाचलं तू पोस्ट ग्रॅज्युएट. इथे बघ रीड मोर वरती क्लिक केलं तू, रीड मोर, माझा कर्सर बघ कुठे बाळा, रीड मोर वरती क्लिक केलं. रीड मोर वरती क्लिक केल्यानंतर इथे बघ लिस्ट ऑफ युनिव्हर्सिटीज, इथे तू क्लिक केलं तर इथे तुला लिस्ट ऑफ युनिव्हर्सिटी जाहीर दिलेली त्यांनी. ओके, सो ह्या युनिव्हर्सिटीजमध्ये तू असला पाहिजे तेव्हा तुला ही गोष्ट म्हणजे ही स्कॉलरशिप तुला प्रदान होईल. ओके, आलं लक्षात पर्यंत. सो मित्रा हे बघ सगळ्यात महत्वाचं की बऱ्यापैकी जे पण विद्यार्थी इथे आता तुम्ही मला ऐकताय, सो मित्रांनो सगळ्यात महत्वाचं काय करा की हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर आहे नाहीये मला माहित नाहीये, पण तुम्ही तुमच्या घरामध्ये जे पण मास्टर्स करत असतील फॅमिली ग्रुपमध्ये म्हणा, तुमच्या गावातल्या गावातल्या लोकांमध्ये म्हणा, हा व्हिडिओ त्या ग्रुपला टाकून द्या. कारण काय होतं मित्रा, आपण पाहिले आपण ऐकले याचा अर्थ सगळ्यांचं भलं व्हावं आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ भे-, पोचावा हे आपण लक्षात ठेवायचं मित्रा, आणि जेणेकरून ते बऱ्यापैकी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात आणि बऱ्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना लाभ होऊ शकतो. बघू त्यांच्या, त्याच्या नशिबात असेल, त्यांच्या कंडिशनमध्ये असेल तर बऱ्यापैकी त्यांना तो फायदा होणार आहे. आणि असेच व्हिडिओ मित्रा आपल्या जोश टॉकमध्ये, आपल्या क्लासच्या जोश टॉक प्लेलिस्टमध्ये येतात ते आणि ते येत राहणार आहे. सो परत तुझी वेळ गेली नाही पाहिजे ना का. सहावी ते बारावीचे सुद्धा मुलांना पंधरा हजार भेटतात, तो सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे. प-, तेरावी चौदावी पंधरावीच्या मुलांना पन्नास हजार एस बी आय देते आणि आता तब्बल पोस्ट ग्रॅज्युएट मास्टर्स करण्याच्या विद्यार्थ्यांसाठी सत्तर हजार मित्रा देते. सो सगळ्यात महत्त्वाचं मित्रा, व्हिडिओची लिंक सगळ्यांसोबत शेअर करून टाक. आलं लक्षात इथपर्यंत कोणी राहून नाही गेलं पाहिजे अप्लाय करायचं, आलं लक्षात. आणि मी सौरभ रोज रात्री दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्रीमध्ये शिकवतोय मित्रा. सो जेवढे पण विद्यार्थी दहावीच्या तुमच्या घरात असतील, आजूबाजूला गावात असतील, त्यांना त्यांच्यापर्यंत ही लिंक पोहोचवण्याची नक्की काम करा चॅनलची, जेणेकरून ते पण आपल्याला काय करतील, जॉईन करतील. सो धन्यवाद मित्रा.